फलटण तालुक्यामध्ये माणुसकीला काळिंब फासणारी अशी गोष्ट घडलेली आहे. नऊ महिने छळ आणि चार वेळा PSI कडून अत्याचार करण्यात आलेला आहे. हातावर सुसाईड नोट लिहून महिला डॉक्टरने आयुष्य संपवलेलं आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या धक्कादायक प्रकरणाने संपूर्ण वैद्यकीय क्षेत्र तसेच महाराष्ट्र हादरलेला आहे. काही महिन्यापासून पोलिसांनी आरोग्य विभागातील वादात अडकलेल्या या डॉक्टरांनी अखेर मानसिक तणावाला कंटाळून स्वतःचा जीव घेतल्याची माहिती समोर येत आहे. डॉक्टर मुंडे या काही दिवसापासून वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादामुळे सतत चौकशीला सामोरे जात असल्याची माहिती समोर आली होती. माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करीन अशी तक्रार त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात दिल्याचे समजते. मात्र योग्य प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी काल रात्री टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली आहे. रुग्णालयात शोककळा, सहकाऱ्यांमध्ये संताप. घटनेनंतर फलटण उपजिल्हा रुग्णालयात शोककळा पसरली असून डॉक्टर व आरोग्य कर्मचारी मोठ्या धक्क्यात आहेत. सहकाऱ्यांनी या प्र प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करत असून या PSI वरती लवकर कारवाई व्हावी अशी सर्व समाज माध्यम लवकरात लवकर दोषींवरती कारवाई केली जावी अशी मागणी स्थानिक तसेच महाराष्ट्र राज्यातून होत आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू ना विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.